चल चल चल. चल चल. अशी मोठं काना खायवाच काढूच वाटते ना तुझ्या. चल लवकर. पटपट खा, पटपट खा. चला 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 चला. व्हिडिओला लाईक केला आहे, thank you.
चल, माकड येते, माकड, माकड येते, चल लवकर. तेव्हा ते बाबा ओरडतात बघ, चल लवकर, चल पटकन. सगळं नाही, मोबाईल नाही आता, जे बघेल ते मागते. तिथनं तिथं पुढे जात नव्हते दुकान बघितलं म्हणून. 2-3 रुपयाचं खाऊ घेतल्याशिवाय पुढे येत नाही.
दुकान बंद झालं.
खूप छान. ते काय हातात आहे तरी आता दही पाहिजे खायला. नाटक किती करते, डोळ्यातून पाणी आहे का तिच्या?
दुकानवाली गेली घरी.
ये. चला, खाते खाते लॉलीपॉप खा, खा लवकर, चला. Thank you, video छान आहे, लाईक केलं आहे, खूप छान. Okay, thank you, thank you. हे बघा आंबे इथं किती आहे झाडावरती, दिसले का? चल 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 चल. शी चल. तुझी ना थांब, गाडी आली बघ, ती गाडी आली, आली गाडी. हात पकड, हात पकड, हात पकड, गाडी आली, गाडी आली, गाडी आली. चल. चल पटपट, चल लवकर, चला. चला, काय कोण कमेंट पण करत नाही पटपट. हे कोणतं गाव आहे? गाव नाही आहे हे, रत्नागिरी आहे, रत्नागिरी. कमेंट करा पटपट पटपट कमेंट करा. कमेंट पण करा, नुसतं बघत बसतात तुम्ही, कमेंट पण टाकत नाही तुम्ही पटपट पटपट. सगळेजण आहेत बरं का, पण कमेंट नाही अजिबात कोणाची. चल चल चल.